प्लॅस्टिकचा निळा ड्रम घरातल्या बाईसाठी अत्यंत महत्त्वाची वस्तू. या ड्रमचा वापर एखादी गृहिणी कशासाठी करते? तर पाणी भरून ठेवण्यासाठी, धान्य किंवा वाणसामान ठेवण्यासाठी किंवा घरातल्या नको असलेल्या वस्तू ठेवण्यासाठी. पण मेरठमधल्या मुस्काननं या ड्रमचा वापर केला तो आपल्या नवऱ्याच्या शरीराचे तुकडे ठेवण्यासाठी. हे saurabh rajput हत्या प्रकरण अख्ख्या देशात गाजतंय, पण त्याबरोबरच चर्चा होते ती निळ्या ड्रमची. या निळ्या ड्रमवरून आता सोशल मीडियावर कॉमेडी रील्सही व्हायरल होत आहेत. हा निळा ड्रम नवऱ्यांना मौत का कुवा वाटायला लागलाय, त्यामुळं सध्या निळ्या ड्रमची चांगलीच दहशत आहे. पण निळा ड्रम आणि हत्या ह्यांचं कनेक्शन आताच नाही, खूप जुनं आहे. याआधी अशाच एका निळ्या ड्रममुळं केरळ हादरलं होतं. हा निळा ड्रम होता एका तलावात तब्बल दीड वर्ष. पण जेव्हा त्या ड्रममधून वास यायला लागला तेव्हा पोलिसांनी तो ड्रम उघडला, तेव्हा त्यात होती ती असंख्य हाडं, केसांचे पुंजके आणि पैशांच्या नोटा. ही हाडं कोणाची याचा शोध लागत नव्हता, पण या ड्रममधल्या तीन स्क्रूंमुळं उघडकीस आलं Shakuntala हत्या प्रकरण. दोन हजार सोळाचं केरळमधलं हे Shakuntala हत्या प्रकरण आहे काय? शेरलॉक होम्सलाही चक्कर येईल अशा या हत्या प्रकरणाचा पोलिसांनी छडा कसा लावला त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. केरळच्या एर्नाकुलम जिल्ह्याच्या मार्डू गावातलं पन्नांगड तलाव. या तलावात लोक मासेमारी करतात. याच तलावात एक निळा ड्रम होता. साधारणपणे दीड वर्ष तो ड्रम तिथंच होता. आता साधा निळा ड्रम, त्यात काय असणार म्हणून त्या ड्रमकडं कोणीही बघितलं नाही. पण आठ जानेवारी दोन हजार अठराला त्या ड्रममधली मिस्ट्री उघडली. गेल्या काही दिवसांपासून त्या ड्रममधून कसला तरी घाणेरडा वास येत होता. पडून असलेल्या ड्रममध्ये कचरा गेला असेल म्हणून आधी मच्छीमारांनी दुर्लक्ष केलं, पण त्यानंतर ती दुर्गंधी इतकी वाढली की लोकांना तलावात मासेमारी करणं अवघड झालं. त्यामुळं आठ जानेवारी दोन हजार अठराला या ड्रममध्ये नक्कीच काहीतरी संशयास्पद आहे असं वाटून या लोकांनी पोलिसांना बोलवलं. पनांगड पोलिसांनी ड्रम पाण्यातून बाहेर काढला. ड्रम खूपच जड होता. हा ड्रम पोलिसांनी फोडला तेव्हा एक हादरवणारी गोष्ट समोर आली. त्या ड्रममध्ये होती माणसाची हाडं, विटा, सिमेंट कॉन्क्रीटचे तुकडे, अंतर्वस्त्राचे तुकडे, पन्नास सेंटीमीटर लांबीच्या काळ्या केसांचे पुंजके आणि पाचशे हजारच्या जुन्या नोटा. नक्कीच कोणीतरी हत्या करून ती मृतदेहाची विल्हेवाट लावताना या ड्रमचा वापर केलाय हे स्पष्ट होतं. पण ही हाडं कोणाची आहेत, हत्या झालेली व्यक्ती महिला आहे की पुरुष आहे याचा सुद्धा पत्ता लागणं कठीण होतं, कारण त्या ड्रममध्ये मृतदेहाची ओळख पटेल अशी एकही गोष्ट नव्हती. या केसचा तपास एर्नाकुलम साऊथ सर्कल पोलिसांकडे गेला. पोलिसांनी अज्ञातांविरोधात कलम तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला. पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी डॉक्टरांची मदत घ्यायचं ठरवलं.
ड्रममधली हाडं आणि बाकीच्या वस्तू कलामेसरी मेडिकल कॉलेजला ऑटोप्सीसाठी पाठवण्यात आली. फॉरेन्सिक सर्जननं ड्रममधल्या हाडांचं परीक्षण केलं. ही हाडं एका लांब केस असलेल्या कुमारवयीन मुलाची किंवा मुलीची वाटत होती. मृतदेहाची सगळी हाडं शरीर रचनेनुसार जोडली तेव्हा मृतदेहाची उंची कमी आहे आणि हनुवटीचं हाड छोटं आहे असं लक्षात आलं. त्यामुळं हा मृतदेह पंधरा ते पंचवीस वयोगटातल्या मुलीचा असू शकतो असा निष्कर्ष फॉरेन्सिक सर्जननं काढला. आता वय मागे पुढे असलं तरी एक गोष्ट कन्फर्म होती, ज्या व्यक्तीची हत्या झाली ती व्यक्ती महिला होती. पण कोण या कठीण प्रश्नाचं उत्तर मिळत नव्हतं. नेमकी हत्या कधी झाली याचाही क्ल्यू सापडत नव्हता. तलावात मासेमारी करणाऱ्या लोकांनी पोलिसांना सांगितलं की हा निळा ड्रम साधारण दीड वर्ष तलावाच्या पाण्यात पडून होता. त्यातच पाचशे आणि हजारच्या जुन्या नोटाही ड्रममध्ये होत्या. तर ड्रम सापडला जानेवारी दोन हजार अठरामध्ये. तेव्हा पाचशे आणि हजारच्या जुन्या नोटा केवळ एक कागज के तुकडे के समान झाल्या होत्या. त्यामुळं ही हत्या नोटबंदी आधी झाली असावी असाही अंदाज पोलिसांनी बांधला. पण फक्त एवढ्या माहितीवरून हत्या कोणाची झाली हे कळणं अशक्य होतं. एकूण तीन दिवस ऑटोप्सी चालू होती. मृतदेहाच्या प्रत्येक हाडाची तपासणी केली जात होती. त्याचवेळी पोलिसांना या हाडांमधून मोठी आणि महत्त्वाची लीड मिळाली. अकरा जानेवारीला फॉरेन्सिक सर्जनला या हाडांपैकी डाव्या पायाच्या हाडातून तीन स्क्रू सापडले. आता स्क्रूवरून एखाद्या हत्येचा शोध कसा लागणार असं वाटेल, पण हे स्क्रू साधे नव्हते. हे तीन स्क्रू फ्रॅक्चर झालेलं हाड जोडण्यासाठी वापरले होते आणि हे स्क्रू पोलिसांना मृतदेहाची ओळख पटवून देणार होते. सर्जननं नीट बघितलं तेव्हा त्याच्या लक्षात आलं की स्क्रूवर काहीतरी लिहिलंय, पण ते वाचणं अवघड होतं. मग पोलिसांनी हाय रिझोल्युशन कॅमेरा आणून स्क्रूचे फोटो काढले. साडेसहा बाय अडीच सेंटीमीटर स्क्रूवर ते बनवणाऱ्या कंपनीचं नाव होतं. ही कंपनी होती पुण्यातली Pitkar company. Pitkar company orthopaedic सर्जनसाठी लागणाऱ्या वस्तू बनवते. पूर्ण भारतभर पिटकर कंपनीचे डिस्ट्रीब्युटर्स आहेत. तसंच त्या स्क्रूवर स्क्रूचा बॅच नंबर होता अकरा पॉईंट नऊ पॉईंट शून्य एक्क्याऐंशी. यामुळं प्रकरणात पोलिसांना आता दोन गोष्टींचा शोध लागला होता. एक तर हत्या नोव्हेंबर दोन हजार सोळाच्या आधी झाली आहे आणि हत्या झालेल्या व्यक्तीच्या पायाचं ऑपरेशन झालं होतं. पोलिसांनी लगेचच पिटकर कंपनीशी संपर्क करून तपास करायला सुरुवात केली. पण केरळमध्ये पिटकर कंपनीचा एकच डिस्ट्रीब्युटर होता. पोलिसांनी पाच तुकड्या बनवल्या. दोन हजार सोळाला केरळमध्ये कोणाकोणाच्या डाव्या पायाची सर्जरी झाली हे शोधायला सुरुवात केली.
पिटकर कंपनीनं त्या स्क्रूच्या बॅचमध्ये दोन हजार सोळाला एकशे एकसष्ट स्क्रू तयार केले होते. त्यातले एकशे पंचावन्न स्क्रू महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये विकले होते. त्यामुळं मृत व्यक्ती महाराष्ट्र किंवा गुजरातमधली असावी आणि कामानिमित्त केरळात आली असावी असा संशय पोलिसांना आला. मग पोलिसांना तीन लोकांची नावं समजली, ज्यांच्यावर कोचीजवळच्या व्ही के एम हॉस्पिटलमध्ये सर्जरी करण्यात आली होती. त्या सर्जरीसाठी पिटकर कंपनीच्या सेम बॅचचे स्क्रू वापरण्यात आले होते. पोलिसांनी आपला तपास या तिघांवर फोकस केला. या तिघांची नावं होती Shakuntala वय वर्ष साठ, सूर्या वय वर्ष सव्वीस आणि सोनी वय वर्ष त्रेचाळीस. हॉस्पिटलमधल्या रेकॉर्ड्सवरून पोलिसांच्या असं लक्षात आलं की ते स्क्रू शकुंतलाच्या सर्जरीसाठी वापरले होते. पोलिसांनी एक प्रकारे गवतातून सुईत शोधून काढली होती. दीड वर्षांपूर्वी हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव Shakuntala होतं. Shakuntala एर्नाकुलम जिल्ह्यातल्या उदयमपेरूर गावची. एक सप्टेंबर दोन हजार सोळाला शकुंतलाला एका लॉरीनं धडक दिली होती. या ॲक्सिडेंटमध्ये शकुंतलाचा डावा पाय फ्रॅक्चर झाला. व्ही के एम हॉस्पिटलमध्ये तिच्या पायाच्या घोट्यावर स्क्रू इम्प्लांट करून सर्जरी झाली. पंधरा डिसेंबरला शकुंतलाला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज देण्यात आला. ही माहिती पोलिसांना मिळाली. पण पुढचा प्रश्न होता, शकुंतलाची हत्या कोणी केली? पोलिसांना हॉस्पिटल रेकॉर्ड्समध्ये शकुंतलाच्या मुलीचं नाव कळलं. तिचं नाव होतं अस्वथी. पोलिसांनी अस्वथीची चौकशी सुरू केली. त्यात पोलिसांच्या असं लक्षात आलं की या दोघी मायलेकींचं सुरुवातीला एकमेकींशी पटत नव्हतं. धक्कादायक म्हणजे आपली आई गेल्या दीड वर्षांपासून बेपत्ता आहे हेच अस्वथीला माहीत नव्हतं. अस्वथीच्या चौकशीतूनच आपल्याला शकुंतलाचा मारेकरी मिळणार याची पोलिसांना खात्री होती. त्यांनी तिची चौकशी सुरू ठेवली. दोन हजार सोळामध्येच अस्वथीनं नवरा सुधीरसोबत घटस्फोट घेतला होता. मग अस्वथी टी एम सजित नावाच्या एका माणसासोबत राहत होती. तिच्यासोबत तिची दोन मुलंही होती. सजित एर्नाकुलम इथल्या society for prevention of animal क्रुएल्टीमध्ये काम करायचा. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे आठ जानेवारी दोन हजार अठराला तलावात निळा ड्रम सापडल्याची बातमी आली आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजेच नऊ जानेवारीला सजितचा हार्ट अटॅकनं मृत्यू झाला होता. यामुळं पोलीस अजूनच चक्रावले. या दोन्ही घटनांचा काही संबंध आहे का हे पोलिसांना शोधायचं होतं. या केसच्या मिस्ट्रीप्रमाणे शकुंतलाचं आयुष्यही एक गूढ होतं. शकुंतलाचे आई वडील कोण आहेत ते तिलाही माहीत नव्हतं. सरस्वती अम्मा नावाच्या बाईला लहान Shakuntala एका तळ्याच्या पायऱ्यांवर सापडली होती. आपली चौथी मुलगी म्हणून सरस्वती अम्मानं शकुंतलाचा सांभाळ केला.
पुढं शकुंतलाचं एका राजकीय कार्यकर्त्याबरोबर लग्न झालं. मग या दोघांना एक मुलगा आणि एक मुलगी झाली. अनुप नावाचा मुलगा आणि मुलगी अस्वथी. संसार चांगला चालला असताना एका खुनाच्या खटल्यात तिच्या नवऱ्याला जन्मठेप झाली. दोन हजार आठ मध्ये अस्वथीनं सुधीरसोबत पळून जाऊन लग्न केलं होतं. मुलगा अनुप एका रोड ॲक्सिडेंटमुळं खूप दिवसांपासून अंथरुणाला खिळला होता. त्यामुळं कंटाळून पुढे दोन हजार बारामध्ये त्यानं स्वतःला संपवलं. मुलीशी पटत नसल्यानं Shakuntala एकटी पडली होती. स्वतःचं पोट भरण्यासाठी आपल्या स्कूटरवरून ती लॉटरीची तिकीटं विकायची. पुढं अस्वथीला मुलं झाली आणि दोघी मायलेकींचं थोडं जमायला लागलं. मग सुधीरसोबत घटस्फोट झाल्यावर अस्वथी दोन हजार सोळाला शकुंतलासोबत राहायला लागली. मागचा सगळा राग विसरून शकुंतलानं आपल्या मुलीला आपलंसं केलं. पण सप्टेंबर दोन हजार सोळाला पायाचं ऑपरेशन होऊन घरी आल्यावर एकोणीस सप्टेंबरला शकुंतलाला कांजण्या झाल्या आणि ती आजारी पडली. तेव्हा आपल्याला आणि आपल्या मुलांना इन्फेक्शन होऊ नये म्हणून अस्वथी जवळच्या एका लॉजवर राहायला गेली. सव्वीस सप्टेंबरला अस्वथी मुलांसोबत घरी आली तेव्हा तिला Shakuntala घरी दिसली नाही. त्यावेळी सजित तिला म्हणाला की अस्वथी मिशनरी नर्सेससोबत उत्तर भारतात गेली आहे. आपली आई आपल्याला न सांगता परस्पर निघून गेली. ही गोष्ट तिला सजितकडून कळली. तरीही अस्वथीला संशय कसा आला नाही असा प्रश्न पोलिसांनी तिला विचारला. तेव्हा सजित तिचं आणि तिच्या मुलांच्या भल्याचं बघायचा. त्याला माझी आई Shakuntala ही ओळखत होती, त्यामुळं त्याच्यावर संशय घेण्याचा प्रश्नच नव्हता असं अस्वथीनं सांगितलं. आता एक गोष्ट क्लिअर होती की शकुंतलासोबत काय झालंय हे सजितला माहीत होतं, पण त्यानंच शकुंतलाची हत्या केली का याची चौकशी करायला सजितचाच मृत्यू झाला होता. पण हे काम एका माणसाचं नसणार, नक्कीच यात काही लोकांचा हात असणार हे पोलिसांना माहीत होतं. म्हणून मग पोलिसांनी सजितच्या मित्रांवर लक्ष ठेवलं. त्यातला एक मित्र सुरेश रिक्षा चालवायचा. त्याची चौकशी केली तेव्हा सुरेशनं पोलिसांना सगळं काही सांगितलं आणि Shakuntala हत्या प्रकरणाचं धक्कादायक वास्तव समोर आलं. सजितनं सुरेशला आपल्या सासूच्या घरी पाणी साठवायला ड्रम हवाय असं सांगितलं. तेव्हा ओनमच्या काळात मी तो ड्रम सजितला दिल्याचं सुरेशनं पोलिसांना सांगितलं. याच काळात Shakuntala गायब झाली होती. यावरून पोलिसांचा सजितवर अजूनच संशय बळावला. शेवटी सजितच्या चार मित्रांनी सजितला मदत केल्याची कबुली दिली. त्याच्या महेश नावाच्या मित्राची पिकअप व्हॅन होती. महेशनं पोलिसांना सांगितलं की सप्टेंबर दोन हजार सोळामध्ये सजितला एका ड्रमची विल्हेवाट लावायची होती. जेव्हा आम्ही सगळे मित्र उदयम पेरूरच्या शकुंतलाच्या घरी गेलो तेव्हा सजित म्हणाला, या ड्रममध्ये जनावरांच्या हाडांपासून इरिडियम बनवायचं वेस्ट आहे. घरात इरिडियम बनवणं बेकायदेशीर आहे, त्यामुळं आपल्याला रात्रीच हा ड्रम कोणाला न कळता टाकून द्यायचा आहे. तेव्हा चोवीस सप्टेंबरच्या रात्री आम्ही तो ड्रम तलावात टाकायला गेलो.
ड्रम टाकल्यावर एका एटीएम मधून सजितनं पैसे काढले अशी माहिती महेशनं दिली. Shakuntalaची हत्या सजितनं केली हे पोलिसांना कळलं होतं. पण आता महत्त्वाचा प्रश्न होता, सजितनं Shakuntalaला का संपवलं? लगेचच पोलिसांना चौकशीत या प्रश्नाचंही उत्तर मिळालं. जेव्हा अस्वथी घटस्फोट घेऊन दोन हजार सोळाला Shakuntalaकडे राहायला आली तेव्हापासून सजित Shakuntalaच्या घरी यायला लागला होता. अस्वथी आणि सजित नवरा बायकोसारखे राहत होते. आपल्या मुलीचं दुसरं नवीन आयुष्य सुरू होतंय याचा Shakuntalaलाही आनंद होता. पण काही दिवसांनी Shakuntalaला कळलं की सजितचं आधीच एक लग्न झालंय, त्याला सारिका नावाची बायको आहे. तेव्हा चिडलेल्या Shakuntalaनं सजितला दम दिला, अस्वथीचा नाद सोड, नाहीतर मी तुझ्या बायकोला सगळं काही सांगेन. याच गोष्टीची सजितला भीती होती. म्हणून चोवीस सप्टेंबरला सजितनं Shakuntalaची हत्या केली असं कारण पुढं आलं. पण काही लोकांच्या म्हणण्यानुसार Shakuntala लॉटरीची तिकीटं विकायची, त्यामुळं तिच्याकडून पैसे लुटण्यासाठी सजितनं Shakuntalaला मारलं असावं. पण तसा एकही पुरावा पोलिसांना सापडला नाही. जेव्हा आठ जानेवारी दोन हजार अठराला निळा ड्रम पोलिसांना सापडल्याचं सजितला कळलं तेव्हा त्यानं स्वतःला संपवण्यासाठी कुठलं तरी औषध घेतलं असेल आणि त्यामुळंच नऊ जानेवारीला त्याचा हार्ट अटॅकनं मृत्यू झाला असावा. कदाचित आपण पकडले जाऊ, आपली बदनामी होईल या भीतीनं त्यानं स्वतःला संपवलं असावं अशी एक थिअरी पोलिसांकडून मांडण्यात आली. मग पोलिसांनी सजितची बायको सारिकाची चौकशी केली तेव्हा तिला नवऱ्याच्या अफेअरबद्दल काहीच माहिती नव्हतं. सजित एकदा तिला Shakuntalaच्या घरी घेऊन गेला होता. अस्वथी खूप गरजू स्त्री आहे, तिला मुलांचा सांभाळ करायला थोड्याशा मदतीची गरज आहे असं सजितनं सारिकाला सांगितलं होतं. आम्हाला मूल नसल्यामुळं अस्वथीच्या मुलांचा त्याला लळा लागला असेल असं मला वाटलं, म्हणून सजितवर संशय आला नाही असं सारिकानं पोलिसांना सांगितलं. लग्नानंतर सजित आणि सारिकाला आठ वर्ष मूल नव्हतं, पण दोन हजार सतरामध्ये सारिकाला दिवस गेले होते. नऊ जानेवारी दोन हजार अठराला सजितचा मृत्यू झाल्यानंतर दोन महिन्यांनी तिला डिलिव्हरीसाठी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. सारिकानं एका मुलीला जन्म दिला तब्बल आठ वर्षांनी. पण आपल्याला फसवत सजितचे बाहेर दुसऱ्या स्त्रीसोबत संबंध होते ही सल सारिकाला सतत बोचत राहिली. ज्याच्यावर आपण इतका विश्वास टाकला, ज्याला आपलं सर्वस्व मानलं, त्यात सजितनं आपल्या आईची हत्या केली. हा धक्का अस्वथीला सहन न होणारा होता. आपल्या आईच्या मृत्यूसाठी ती स्वतःलाही दोषी समजत होती. सजितचं सत्य ना सारिकाला माहीत होतं नाही अस्वथीला. ते माहीत होतं ते फक्त आणि फक्त Shakuntalaला, ज्याची किंमत तिला आपला जीव देऊन चुकवावी लागली. या सगळ्या प्रकरणाचा खुलासा झाला तो हाडांमध्ये सापडलेल्या त्या तीन स्क्रूमुळं. पण तब्बल दीड वर्ष ही हत्या लपून राहायला कारणीभूत होता तो प्लॅस्टिकचा निळा ड्रम.